आज पावसाचा काढणार आहोत रांगोळी आजचा. तर हा आमचा पहिला गेटअप आहे. आम्ही नंतर छान प्रकारे तयार होऊ, है ना?
हा.
छान रेडी होऊ.
हा.
तर आता बघूया आमची रांगोळी कशी होतीये, काय होतीये आणि काढतो आम्ही रांगोळी कशी जमते, काय जमते. स्टे ट्यून आणि नंतर बघा आमची रांगोळी, आहे ना? ओ भाई, एवढा पाऊस, खूप पाऊस पडतोय. आवाज रेडी नाही झालो आम्ही, लवकरच रेडी होऊ आणि रेडी झाल्यावर तुम्हाला भेटतो.
हा.
चला भेटू लवकर. छान छान तयार झालो आता.
हा.
मगाशी वेगळं होतं, आता छान रेडी झालंय.
व्हिडिओच्या स्टार्टिंगला जसं मी रांगोळीचं बोलली होती, तर एक थोडीफार नॉर्मल रांगोळी काढली आहे आणि ही एक छान पूजा मांडली आम्ही आणि पूजा चालू आहे.
हा माझा पूर्ण साडीचा लुक. तर आमचं लक्ष्मीपूजन झालं आणि हा माझा पूर्ण गेटअप आहे. या बांगड्या हातामध्ये घातलेल्या आणि काय नाही, साधं सिंपल केलेलं आहे. आता बघूया पुढे अजून काय काय. आता फराळ खाणार आणि फटाके फोडणार. पण चालू आहे आणि मी आज कोणाला तरी रिव्हील करते दिवाळीच्या निमित्त. तर हा आहे तो, बस त्याची तेवढीच झलक बस झाली. बाकी कधी ब्लॉगमध्ये आला तर त्याला नक्की घेऊ, नाही तर त्याची मर्जी. Let's see, बघूया. आपण एकाला रिव्हील केलं, आता आपण अजून एका व्यक्तीला रिव्हील करूया आपल्या ब्लॉगमध्ये. बघूया ही पण व्यक्ती आपल्या व्हिडिओजमध्ये येणार आहे की नाही येणार आहे. So let's see, come on. काय बोलायचं आहे?
हाय,
हाय. हां, पुढे
हॅपी दिवाळी.
सगळ्यांना हॅपी दिवाळी. आणि बॅकग्राऊंडचा आवाज इग्नोर करा, कारण का पाठीमागे फोटोशूट चाललंय. बघूया ते कपल आपल्या ब्लॉगमध्ये कधी येतंय. सो टाटा, बाय बाय. आता भेटूया फराळाला. फराळ खाऊन झालाय. आम्ही मगाशी ब्लॉग एंड करायला विसरलो, तर भेटू आता असंच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. बाय कर.
Bye bye.